आज मुंबईच्या भाजप कार्यालयामध्ये मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यासह माजी आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांचे दोन्ही मुलं म्हणजे बाळराजे पाटील असतील, अजिंक्यराणा पाटील असतील, यासह तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांसह हजारो कार्यकर्ते भाजप पक्षात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यासह सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यासह अन्य मंत्री देखील उपस्थित होते. यानंतर काही वेळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी चहा पाण्याचा देखील कार्यक्रम होणार आहे. खरं तर आज पाहिलं गेलं तर एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा आज संपूर्ण तालुका हा भाजपमय झाल्याचं दिसून येत आहे. खरं तर या पाठीमागं नेमकं काय कारण असू शकतं ते आपण इथे उपस्थित असले काही पदाधिकारी असतील. आता माझ्यासोबत आता बाळराजे पाटील साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज भाजप पक्षामध्ये आपण आज दाखल झाले, पहिली प्रतिक्रिया काय?
एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. आज जवळपास सव्वीस वर्ष झाली. गेल्या सव्वीस वर्षांपासून आम्ही आदरणीय राजन मालकांच्या नेतृत्वाखाली आमच्या तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी असतील, सर्व तरुण कार्यकर्ते असतील, हे सगळेजण अतिशय प्रामाणिकपणानं पंचवीस सव्वीस वर्ष त्या पक्षाची आम्ही सेवा केली. तो पक्ष आमच्या तालुक्यामध्ये कसा वाढेल ह्याच्यासाठी आम्ही एकदम प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु अलीकडच्या काळामध्ये जसा काळ बदलतो तसं नेत्यांचे विचार देखील बदलत असतात. म्हणून कदाचित अलीकडच्या काळामध्ये नेत्याला शिस्त राहिली, परंतु त्या पक्षाला आता अजिबात शिस्त राहिलेली नाही आहे. म्हणून आमच्यासारखे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कुठं तर त्या ठिकाणी लांब जाताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाहायला मिळतंय. म्हणून अलीकडच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला की बाबा जिथं आपला सन्मान होत नसेल, तिथं वारंवार आपला अपमान होत असेल आणि ज्या पक्षामध्ये आपण पंचवीस सव्वीस वर्ष झाले आपण काम करतोय त्या पक्षाला आता शिस्त राहिली नसेल तर आपण तो पक्ष वेळीच त्या ठिकाणी सोडला पाहिजे. आणि आज आपण बघतोय केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे परंतु सबंध देशामध्ये आज भाजपचं वातावरण आहे, शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी आहे. म्हणून आमचा जो अनेक वर्षापासूनचा जो बाबुराव अण्णा पाटलांचा विचार करणारा जो गट आहे त्या गटाने निर्णय घेतला की आपण भाजपच्या पाठीमागे गेलं पाहिजे, आपली संघटना ही भाजपच्या पाठीमागे गेली पाहिजे. म्हणून आम्ही सगळेजण, केवळ मी नाही परंतु राजन मालकांच्या नेतृत्वाखाली यशवंत तात्या माने असतील, आमचे बंधू अजिंक्य राणा असतील, तालुक्यातील सर्व सहकारी असतील, तरुण असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सगळ्यांनी एका दिलाने एका विचारानं आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. परंतु आज हा फक्त औपचारिक प्रवेश होता नेते मंडळींचा, परंतु येणाऱ्या दहा दिवसामध्ये स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब ही मोहोळा त्या ठिकाणी येणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी लोकनेते परिवाराची राजन पाटलाची काय ताकद आहे ते आम्ही मोहोळच्या त्या सभेमध्ये त्या ठिकाणी दाखवून देऊ.
आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत कमळ चिन्हावरती निवडणूक लढत असल्याचे देखील सांगितलं गेले, काय सांगाल?
हो, शंभर टक्के मोहोळ तालुक्यामध्ये ज्या काही यापुढे जे निवडणूक येतील त्या सगळ्या निवडणुका हे कमळ चिन्हावरच लढल्या जातील.
अजित पवार यांच्याशी काय बातचीत झाली होती आपली?
नाही नाही, अजिबात नाही, कोणतीही त्या ठिकाणी बातचीत झालेली नाही आणि हा निर्णय झाला आहे हा अनेक दिवसांपासून आमचे आणि भाजपचे काही नेते मंडळी आहेत आमच्या संपर्कात होते, त्याच्यामुळे हा निर्णय अतिशय चांगल्या आणि एकदम वेळेवर हा त्या, त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे.
एकंदरीत खरं तर आता आपण पाहिलं गेलं तर त्यावेळेस देखील असं देखील सांगितलं आहे आणि येणाऱ्या काळात भाजपच्या चिन्हावरती सर्व निवडणुका लढवल्या जातील असं देखील मत आहे. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मुंबई.